नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे समीर ना आईसाठी लॅपटॉपच घेऊन येतो आणि म्हणतो तो फोन ठेव आणि या लॅपटॉपवर यावर काम कर तू असं म्हणून सांगतो तो. तर आई म्हणतात अरे हा तुझा लॅपटॉप आहे ना, हा तुला नाही का लागणार? तर समीर विचारतो मला कसा लागेल, मी बेकार नाही आहे का आई? तर लगेच आई असं करतात आणि मग समीर म्हणतो आता मला या लॅपटॉपची गरज नाही, बाय प्रोफेशन मी शेफ आहे, माझं काम कुठे असणार, किचनमध्ये, कढई, कालथा, पोळपाट, लाटणं हे सगळं आमचं, त्यामुळे आता ना दुसरा विचार करायचा नाही असं म्हणून सांगतो. या लॅपटॉपवर बघ कशी टपोरी असं अक्षरं दिसतात, मस्त तुला हवं ते कर असं आता समीर आईला सांगतो. आई म्हणत असतात समीर अरे नको ना. तर लगेच आई समीर म्हणतो आई मी तुला कधीच महागडं गिफ्ट नाही दिलेलं आहे रे, हेही तसं महागडं नाहीच आहे, सेकंड हँडच घेतलेला आहे लॅपटॉप, पण आई घे ना गं असं म्हणून तो रिक्वेस्ट करतो. मलापासून देतोय गं आई, प्लीज घे, नाही म्हणू नकोस. पण आई म्हणतात घेईन पण एका अटीवर, आपलं काय ठरलं होतं, मी बेकार आहे वगैरे काही असलं बोलायचं नाही, कळलं? बघ तुला आता जॉबसाठी कॉल येईल. आणि मग समीर म्हणतो अरे बापरे. आणि असं ह्या दोघांचं बोलणं चालू आहे तोपर्यंत समीरचा फोन वाजतो आणि समीर फोन घ्यायला निघून गेलाय. चल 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 तुझा अभ्यास कर असं म्हणतो. आणि समीरला फोन कुणाचा आला असेल प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं? तर समीरला आता बघा हा महेंद्र बोल असं तो फोनवर बोलतो आणि मग म्हणतो तो फोनवर बोलता बोलता की कधी यायचं आहे? हो हो मी येऊ शकतो ना, आता येऊ शकतो मी, तासाभरात का येऊ शकतो, कुठे यायचं आहे? परळला का? ओके ओके ठीक आहे असं म्हणतो तो. हां प्लीज मला ॲड्रेस सेंड कर ना असं सांगतो तो फोनवर आणि म्हणतो thank you so much, thank you so much Mahendra असं म्हणतो आणि फोन कट करतो. तर प्रेक्षकांना आणि आईकडे बघून छान हसतोय बरं का समीर आणि आईच्या जवळ येतो तो अक्षरशः आणि आईला काय करतो बघा असं म्हणून हाक मारतो आणि डायरेक्ट ना साष्टांग नमस्कार घालतो. आणि तुझ्या आशीर्वादात इतकी पॉवर आहे ना आई, आत्ता तू म्हणाली होतीस ना की नोकरीचा फोन येणार, फोन आला. अगं मी महेंद्रच्या इतका मागे लागलो होतो ना की मला जॉब दे जॉब दे म्हणून, मुहूर्त आजचा आहे बघ, आत्ता फोन आला होता आणि त्यांनी परळला ये तासाभरात असं सांगितलं आहे. मग अरे वा किती छान रे बाळ असं म्हणून आई म्हणतात आणि म्हणतात जाण्यापूर्वी ना एकदा बाबांना सांगून जा. आणि परत एकदा समीर आईला नमस्कार करतो, आई त्यांना ऑल the best म्हणतात समीरला. असं सगळं छान सुरुवात तर झालेली आहे. समीरला व्यवस्थित नोकरी मिळू दे अशी आपण प्रार्थना करूया बाप्पाकडे. आणि आई मात्र ना आपले तिथे शिकायचं काम करतात लॅपटॉपवर. तर समीर ना आईकडे पाठमोरा बघून म्हणतो कशी गं तू आई, स्वतःला साधी घरगुती बाई म्हणवतेस तू, पण कष्ट म्हणजे कशातही मागे नाही आहेस तू अगदी, आणि म्हणजे ना आम्हाला शिकवण्यात ना स्वतः शिकण्यात अजिबात मागे नाही आहेस असं तो म्हणतो, कौतुकाने बघतो. तर प्रेक्षकांनो आता मिताली नावाचं वादळ आलेलं आहे बरं का. Welcome welcome, हाय शमू. मग शमिका विचारते काय तुमचं एवढंच सामान? तर लगेच मिताली म्हणते नाही गं टेम्पो येतोय मागून. तर आई म्हणतात मितू अनिकेत राव आता अजिबात संकोच करायचा नाही, हे घर तुमचं आहे, तर मिताली म्हणते, आई इतकं मस्त वाटतंय मला, एवढ्या वर्षानंतर मी राहायला आली आहे माझ्या माहेरी असं म्हणते. आणि मग इकडे अनिकेत म्हणतो, पाहिलं ताई आता तुमच्याकडून नुसते लाड करून घेणारे नाही. तर लगेच मिताली म्हणते, मग तू पण करून घे, तुला कोण नाही म्हणतंय. तर आई म्हणतात, मी दोघांचंही लाड करीन, मग तर झालं असं म्हणून चाललं, चला आत या वगैरे असं म्हणून आईने सांगितल्यानंतर ना मिताली विचारते, हे काय असंच औक्षण वगैरे काय करणार नाही आहेस का आमचं, असं मितालीनं म्हटल्यानंतर आता आईना कळत नाही की नेमकं काय बोलायचं त्याच्यावर. आणि मला पण प्रश्न पडला की हिने एकदम अशी काय डिमांड केली. मग त्याच्यानंतर आई म्हणतात औक्षण म्हणजे मी, तर लगेच मिताली म्हणते, हाच फरक मी म्हणत असते घरातल्या मुली आणि मुलामध्ये. अनिकेत म्हणतो तिला, काही काय बोलतेस मिताली, तू काय मोठं युद्ध वगैरे जिंकून आलीस का तुझं औक्षण वगैरे करायला? तर मिताली म्हणते, मग काय झालं, मी काय इतक्या वर्षांनी घरी राहायला परत येते, औक्षण केलं तर काय बिघडलं? आणि म्हणजे नाही पण म्हणजे माझं औक्षण किंवा माझं हेच लाड कोण नाही ना करणार असं म्हणते. आणि तोपर्यंत प्रेक्षकांनो आता तिकडनं ना स्वीटीने एंट्री घेतली आणि ती म्हणते, अरे ऐसे कैसे नहीं करेंगे आपका स्वागत, हम आपका स्वागत करेंगे मितू दीदी असं म्हणते. आणि ती येऊन मितालीचं औक्षण करते. स्वीटी छान औक्षण करते, ओवाळते, हळदी कुंकू वगैरे लावते, अक्षता फुलं सगळं असं करते आणि छान असं दोघं मिताली आणि अनिकेत खुश झालेत. आणि मितालीला बरं वाटलं औक्षण कोणीतरी केलं असं म्हणून. तिचे आता टोमणे आईना ऐकायला नाही मिळणार, पण ही बया काय काय करते बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे बरं का. तर मिताली म्हणते, असं वाटतं जसं की न्यूली मॅरिड कपल घरात येते असं म्हणून शमिका आता मितालीला चिडवते. तर स्वीटी म्हणते, अरे हा वो तो क्या कहते, काय म्हणतात बरं, उखाणा उखाणा उखाणा, मितू दीदी उखाणा घ्या ना असं म्हणून आता शमिकाने आणि स्वीटीने ते डिमांड केले उखाणा घ्या. आई पण मान डोलावतात. तर मिताली म्हणते, अगं आमचं काही खरंच लग्न नवीन नाही झालेलं. तर स्वीटी म्हणते, अरे तो क्या हुआ, घ्या उखाणा असं म्हणून. तर आई म्हणतात, औक्षण वगैरे करून घेतलंस ना तू हौसेने, मग आता घे की उखाणा, काय गं शमू? तर शमिका पण तिला हो हो म्हणते, म्हणजे काय म्हणून. मिताली म्हणते, नाही नाही मला असं ऑन the spot नाही सुचत, अनिकेत तू घे ना. तर अनिकेत म्हणतो, मी असं अचानक? आणि मग अनिकेत आता विचार करतो, आता मितालीनं पण सांगितलं सगळ्यांची डिमांड आहे म्हटल्यावर तो म्हणतो, जस्ट आत्ताच सुचतोय, बघूया आता, आता घेतो मी असं म्हणून, आता आत्ताच सुचला आहे, फ्रेश आहे फ्रेश आहे असं म्हणून सांगतो तो. आणि मी अनिकेत काय उखाणा घेतो तर तो म्हणतो, रिडेव्हलपमेंटची नोटीस येऊन अनिकेत झाला बेघर, रिडेव्हलपमेंटची नोटीस येऊन अनिकेत झाला बेघर, मितालीनं डायरेक्ट सर केलं किल्लेदारांचं घर असं म्हणून तो हसतो. आणि मग त्याच्यानंतर सगळेजण हसतात, मिताली त्याला फटका देते आणि मग वा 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 अरे वा असं म्हणून चाललंय. स्वीटी पण छान आहे म्हणून हसते. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी पण म्हणते छान आहे. आणि मग म्हणते, मितू दीदी इस बार आप जिजाजीच्या वजह से बच गए असं म्हणून सांगते. आणि चलिये अंदर चलिये. आणि आता सगळेजण घरामध्ये जातात. तर आईला स्वीटीला थांबून घेतात आणि म्हणतात, अगं बरं झालं तू हे औक्षणाचं वगैरे ताट आणलंस, नाहीतर मितालीचं आणि आज काय खरं नव्हतं, माझ्यावर चिडली असती मिताली.
तर स्वीटी म्हणते आईंना की हे सगळं तर मी तुमच्याकडूनच शिकले. तर आई म्हणतात गुणी आहे माझी सून, चल ये आज जाऊया असं म्हणून आता घरामध्ये गेलेत. आता घरामध्ये गेल्यावर बघूया यांचं नवीन नाटक काय काय चालू होते. मिताली आता काय नवीन नाटक करते का, तिच्या डिमांड्स अजून काय काय वाढत आहेत आणि ही बया आता काय डोक्यावर त्रास देते का आणि काय होतं बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मिताली ना असं घरात वेगळ्या नजरेनं बघतीये, फेऱ्या मारतीये आणि मग आता तिचं कळत नाही. तर आई म्हणतात काय अगं मितू, काय एवढं निरखून बघतेस घर, आपलं तेच घर आहे नेहमीचं. तर लगेच मिताली म्हणते अनिकेत आपण आपलं ग्लास कॅबिनेट आणूया का, म्हणजे आपल्या इथल्या जुन्या सामानाच्या जागी नाही तर आपल्याला ठेवता येईल आणि मला आपला सोफा पण खूप आवडतो. शमू तुला माहिती आहे का, एकदम एक्सपोर्ट क्वालिटीचा आहे, आम्हाला लकीली ना सेलमध्ये मिळाला. अनिकेत आणूया का आपण खरंच? तर अनिकेत बोलेपर्यंत आई म्हणतात अगं हो हो मी तू आत्ताच येतेस ना घरात, ये बरं बस आधी पाणी वगैरे घे हां. आणि मग तोपर्यंत स्वीटी आली, सरबत घेऊन आली असं म्हणून सांगते आणि मग आई स्वीटी देतात. तर मिताली म्हणते thank you Sweety वगैरे. तर आता सरबत दिलेलं आहे आईने आणि आता बघूया सरबत पिताना नवीन काय नाटक आहे. आई किती उकडतंय ना आज असं मिताली म्हणते इथे. तर लगेच आई म्हणतात शमिका जा बाई पंखा लाव पाहुण्यांसाठी. तर शमिका म्हणते ॲट your service madam असं. आणि मग त्याच्यानंतर मिताली म्हणते आई अगं पाहुणे बिवणे काय अगं. आणि मग हे आई ग्लासेस नवीन आहेत का असं विचारते. आणि मग आई म्हणतात नाही गं, तुझ्या लग्नाच्या आधीपासूनच आहेत ना तेच आहेत असं सांगतात. मग लगेच मिताली म्हणते एकदम तोंडे करून मग बदलते. आणि मग काय स्वीटीकडे बघून म्हणते स्वीटी आई ना काही नवीन आणणार नाही आहे घरात, पण तू तुला हवं तसं ना बिंदास शॉपिंग कर, नाही तर सगळ्या जुन्याच गोष्टी वापरत बसाव्या लागतील तुला, असं टोमणा वगैरे हळूच मारते. आणि मग शमिका पण हसते बघून. मग त्याच्यानंतर लगेच मिताली म्हणते आई आम्ही आमचं डिशवॉशर आणू का, त्यातून ना ग्लासेस खूप छान स्वच्छ निघतात गं असं म्हणून सांगते. आणि आता सरबत पिते, एक घोट पिल्यानंतर तिच्या लक्षात येतं या चाट मसाला नाही आहे. आणि स्वीटीला सांगते स्वीटी मला ना लिंबू पाण्यात ना चाट मसाला लागतो, आहे ना घरात असं विचारते. तर स्वीटी म्हणते हो आहे ना, मी घेऊन येते असं म्हणून. आणि मिताली आता अनिकेतला काय विचारते बघा, बरं अनिकेत असं म्हणून ती हाक मारते अनिकेतला, आपलं क्रॉकरी कॅबिनेट ते आणूया का? तर लगेच अनिकेत म्हणतो मिताली मॅडम तुम्ही एक गोष्ट विसरताय, आपण इथे शिफ्ट होण्याआधी सगळं सामान गोडाऊनमध्ये शिफ्ट केलं आहे. मग त्याच्यानंतर आई पण बसत म्हणतात खूप बरं केलं तुम्ही मितू, अगं इथे अजून जागा आहे का सामान आणायला? तर मिताली म्हणते शी यार, बंद करून ठेवण्यापेक्षा ना विकून टाकलं असतं आपलं सामान. तर आई म्हणतात अगं, तर त्याच्यानंतर मिताली म्हणते अगं मग काय, तसंही नवीन घरी नवीन फर्निचर, आई तुला माहिती आहे का मी ना छान असं इंटेरियर पण डेकोरेट करून घेणार असं म्हणून सांगते. आणि मग आई म्हणतात घे छान करून घे. म्हणून म्हणत होते आई मी की कसं आहे आमचंही सामान जर इथे आणलं असतं ना, म्हणजे या घरात आमचंही असं काही असतं ना, नाहीतर आम्हाला असं वाटलं असतं की 1.5 वर्ष आम्ही दुसऱ्यांच्या घरी पाहुणे म्हणून राहतोय. असं म्हटल्यानंतर आई म्हणतात अगं मी तू काय हे आत्ताच तर आलीस ना, आणि मगाशी येताना काय म्हणालीस तू की थोड्या वेळापूर्वी काय म्हणाली होतीस, माहेरी आल्यावर किती छान वाटतंय आणि आता हे बोलतेस तू. आणि मग तोपर्यंत स्वीटी आली आहे चाट मसाला घेऊन, आला तुझा चाट मसाला असं म्हणून आई आता चाट मसाला घालतात मितालीच्या सरबतमध्ये. आणि मग तोपर्यंत अनिकेत म्हणतो की आणि आई मला थोडीशी साखर हवी होती, तर लगेच हो साखर आणली आहे. तर लगेच स्वीटी म्हणते क्या है ना वो आजकल सब डाएट कॉन्शियस रहते हैं ना, तो मैं अलग से चीनी लेकर आई असं म्हणते. आणि मग आई साखर असं छान ढवळून देतात आणि मग म्हणतात का मी तू बघितलंस का आत्ता हा चाट मसाला घातला आहे तो वरतीच तरंगतोय, सरबतात मिसळून नाही गेलेला आहे, आणि परत घोट घेतला ना की तो घशाशी तिखट पण लागेल असं म्हणून सांगतात. घे आणि हे बघ ही का साखर दिसते का तुला सरबतात? तर साखर नाही दिसत आहे, सरबतात विसळून गेली आहे साखर, साखर सरबतात विरघळून जाते आणि सरबतात गोडपणाही आणते असं म्हणून हळूच सांगतात. आणि मग तोपर्यंत मिताली म्हणते मॅडम बोलल्या, मॅडम बोलल्या. आपलं तर प्रत्येक गोष्टीत आपलं तत्त्वज्ञान ॲड करणं इम्पॉर्टंट आहे का गं आई असं विचारते. तर मिताली म्हणतात असं नाही गं, मी फक्त माझं निरीक्षण सांगितलं, तेव्हा कधी कधी सरबतात चाट मसाल्याच्या ऐवजी साखर घेत जा, गोड लागेल असं म्हणून हळूच सांगतात. म्हणजे किती समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर आई म्हणतात मी काय म्हणते अनिकेतराव, तुमचं सामान सध्या ना आमच्या रूममध्ये ठेवूया, म्हणजे नंतर बघूया कुठे काय ठेवता येईल, चालेल का? तर अनिकेत म्हणतो चालेल ना, तुम्ही म्हणाल तसं, घ्या घ्या सरबत घ्या असं म्हणून आता सरबत प्यायला लागले. तर मितालीचं तोंड बघा कसं झालं आहे आणि आई मात्र अशा वेगळ्या नजरेनं मितालीकडे बघतायत. आता बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. तर इकडे समीरच्या बाबतीत ना ते काय म्हणतायत बॉस की आम्ही जसा कॅन्डिडेट शोधत होतो त्याच्यापेक्षा तुम्ही कितीतरी जास्त शिकलेले आहात, you are more than enough असं म्हणतायत. तर समीर म्हणतो सर गेल्या अनेक दिवस मी या चांगल्या ऑपॉर्च्युनिटीच्या शोधात होतो. आणि मग ते म्हणतात आमच्या हॉटेलबद्दल तुम्हाला काय माहिती आहे? तर लगेच समीर म्हणतो तुमच्या चेन ऑफ हॉटेल्सबद्दल कुणाला नाही माहिती, भारतातल्या मुख्य शहरांमध्ये तुमची एक ब्रँच आहे सर, आणि हॉटेल रिव्ह्यू मॅगझिनच्या फ्रंट पेजवर येण्याचा मान तुम्ही कितीतरी वेळा पटकावला आहे. तर ते म्हणतात अरे वा, तुम्ही तुमचा रिसर्च केलेला दिसतोय समीरकडे बघून. समीर म्हणतो की सर खूप आधीपासून म्हणजे शिकत होतो तेव्हापासून या कंपनीबरोबर काम करण्याची इच्छा होती सर. मग ते म्हणतात रिअली? आणि मग हे ऐकून बरं वाटलं सर, तुम्ही जर मला ही संधी दिलीत ना तर या कंपनीचं नाव मी उंचावर नेण्याचा खूप प्रयत्न करेन. अरे वा ग्रेट, बरं कधीपासून तुम्ही जॉईन करू शकताय? तर समीर म्हणतो तुम्ही म्हणाल तसं तर आत्ता या क्षणापासून चालू करतो. तर लगेच तुमची उत्सुकता आवडली मला, पण काय आहे ना आता एक विकेंड आहे, नेक्स्ट मंडेपासून तुम्ही जॉईन करा असं म्हणून सांगतात. Welcome असं म्हणून सांगतात. त्याला फायनली समीरला नोकरी मिळालेली आहे. तर आता इकडे बघा मिताली तिथे बसलेली आहे फोन बघत, स्वीटी येते आणि आई पण तेवढ्यात रूममधून बाहेर येतात. स्वीटी आतमध्ये जात असते तोपर्यंत मिताली हाक मारते आणि म्हणते स्वीटी ऐक ना, माझ्यासाठी जरा ब्लॅक कॉफी करून आणशील का? आणि मग आई येऊन तिला म्हणतात मी तू अगं काय गं हे, आता राहायला आली आहेस नाही ते, मग जरा स्वतःची कामं स्वतः करायला शिक बरं जरा. तर मिताली म्हणते एवढी का चिडतीयस, मी तिच्याकडे फक्त जरा ब्लॅक कॉफी मागितली आहे. मिताली पुढे म्हणते आणि मी खूप दमले यार, कालपासनं नुसतं पॅकिंग पॅकिंग पॅकिंग, मला उठायचा अजिबात मूड नाही आहे असं म्हणून सांगते ती. आणि मग त्याच्यानंतर आई तिच्याकडे बघत मान डोलावतात नुसतं. आणि परत मिताली म्हणते स्वीटी परत दे ना गं. तर आई म्हणतात मितू अगं खाण्यापिण्याच्या काही वेळा असतात, त्या पाळाव्या लागतात, भलत्याच वेळेला काहीतरी भलतं मागितलंस तर मला जमणार नाही हां.
तर लगेच मिताली म्हणते, हे बरं आहे, तुझ्या मुलांनी काही मागितलं तरी सगळं हातात आणून देतेस, मुलींनी मात्र कॉफी मागितली तर एवढं मोठं लेक्चर. तर स्वीटी म्हणते की आई आई थांबा मी आणून देते असं म्हणून सांगते. तर आई म्हणतात, मी तुलाही माहिती आहे मी असं कधी काही करत नाही, मी माझ्या तिन्ही मुलांना कायम समान पाहिलं आहे. आणि मग स्वीटी आता ते भांडण तिथे राहू देते आणि कॉफी आणायला जात असते. तोपर्यंत आई तिला विचारतात, अगं स्वीटी थांब, आज जरा माझ्याबरोबर देवळात येशील का असं विचारतात. कारण आणि मग स्वीटीला इथे आठवतं की मकरंदने कसं त्याला सांगितलेलं असतं की 7 दिवस तू या घरातून बाहेर पडायचं नाहीस, ही तुझी लक्ष्मण रेषा आहे वगैरे. तर स्वीटी काय सांगते बघूया ताईला, जाईल का ती देवळात, तुम्हाला काय वाटतं? मकरंद आणि चिडेल, त्यामुळे ती बहुतेक विचार करून नाही म्हणूनच सांगेल, कारण तिला मकरंदचा विश्वास मिळवणं गरजेचं वाटतंय. त्यामुळे आता बघूया स्वीटी उत्तर काय देते ते आईंना आणि याच्यावरून मितालीचं नवीन नाटक काय असतं ते. तर स्वीटी सांगते की नाही आई, मला जरासं काम आहे दुपारी, तुम्ही ना शमिकाला घेऊन जा. तर आई म्हणतात, अगं शमिका कुठली येणार आहे देवळात, तुला काम आहे तर तू ठीक आहे, तू येऊ नको, माझी मी जाईन ना, काही हरकत नाही असं म्हणून सांगते. आणि मग मिताली बघा कशी बघते, या दोघींचा जे काही संवाद चालला आहे तो ऐकते मिताली. आणि मग स्वीटीला म्हणजे स्वीटी नाही म्हणून सांगितल्यानंतर आई म्हणतात ठीक आहे परत एकदा. आणि स्वीटी आता कॉफी आणायला निघून जाते तेवढ्यात. आणि मग मिताली ना आपलं नणदेचं कर्तव्य बजावायला आली बरं का, म्हणजे काय तर ती कान भरवायचं काम करायला आली. बघा कशी कान भरवते ते. मिताली आईजवळ येऊन म्हणते पाहिलंच नाही? तर आई विचारतात काय पाहिलंस ना? तर मिताली म्हणते हेच की तुझी धाकटी सून कसं तुला नाही म्हणून टांग देऊन निघून गेली. तर आई म्हणतात असं काही नाही आहे मी तिला फक्त विचारलं, आता तिला काहीतरी काम आहे, यायचं नसेल तिला, ठीक आहे ना, यायचं की नाही यायचं हा तिचा प्रश्न आहे. तर मिताली म्हणते माझं एवढंच म्हणणं आहे की तुला जेवढं वाटतं की तुझी धाकटी सून ना गुणी नाही आहे, हा तिला दुपारी तंगड्यावर करून झोपायचं असेल म्हणून तुला नाही म्हणाली ती. तर आई म्हणतात मी तू असं काही नाही असं म्हणून सांगतात आणि म्हणतात तिला जर दुपारी काम असेल तर ती दुपारी नाही यायचं म्हणूच शकते, हे काय तुझं. तर लगेच ती म्हणते मिताली बरोबर आहे, ती तुझी लाडकी धाकटी सून आहे, तिच्या विरोधात तू कसं ऐकून घेशील ना असं म्हणून. तर मितालीला लगेच आई म्हणतात हे बघ मी कुणाच्याही विरोधात उगाच काहीही ऐकून घेणार नाही, ना तुझ्या ना तिच्या, असं म्हणून तिला खडसावतात बरं का. तर कळलं का? तर मिताली म्हणते हो का, कळलं का आई? आणि तोपर्यंत समीर येते जोरात ओरडत आई आई असं करून आणि खूप खुश दाखवलाय तो, आई असं म्हणून म्हणतात का सांग मी एवढं खुश का झालं असेल सांग, मी कुठे गेलो होतो, इंटरव्ह्यू द्यायला गेलो होतो ना, आई मला नोकरी मिळाली, मला जॉब मिळाला असं म्हणून तो सांगतो ओरडून. आणि मग सगळ्यांना आनंद होतो बरं का प्रेक्षकांनो, स्वीटीला सुद्धा आनंद होतो, आई पण खुश झाल्या आहेत आणि मितालीला सुद्धा आनंद झाला आहे, ती सुद्धा खुश होते. आणि आई म्हणते मी तुला सांगितलं ना, म्हणजे भारतभरात त्यांच्या हॉटेल्स आहेत आणि त्यांच्या जुहूच्या हॉटेलमधला शेफ मी असणार आहे असं म्हणून सांगतो. मग आई पण म्हणतात अरे वा, कौतुक करतात त्याचं, आईला नमस्कार करतो समीर. मग आई म्हणतात मी तुला म्हटलं होतं ना तुला जॉब मिळणार मिळणार म्हणून. तर समीर म्हणतो सगळं तुझ्यामुळे झालं आहे. तर लगेच मिताली म्हणते हे दादा तुला कळतंय का, मी घरात राहायला आले आणि तुला जॉब मिळाला आहे म्हणजे माझ्या पायगुणामुळे होतं आहे सगळं. तर समीर म्हणतो चला जेवायला जाऊया चला असं म्हणून जात असतो.
तोपर्यंत मिताली म्हणते जरा किंमत देत जाणार दादा. आणि मी लगेच समीर म्हणतो माझ्याकडून तुम्हा सगळ्यांनाच पार्टी, असं सगळं चाललं आहे छान. स्वीटीसुद्धा खुश झाले. आणि तर जेवणाचा सीझन चालू आहे. जेवणात काय असेल प्रेक्षकांनो स्पेशल? तर जेवणात स्पेशल आमरस आहे. अनिकेत म्हणतो अरे वा, जेवणात आज आमरस आहे, खूप खास आहे. तर लगेच मिताली म्हणते दोन छान गोष्टी झाल्या हो ना बाबा? तर बाबा पण हो म्हणतात. आणि मग सीमा म्हणते अगं बास ग, किती स्वतःचं कौतुक करून घेशील, किती स्वतःचं टुमणं लावलंय असं म्हणून विचारते लगेच सीमा. आणि मग पुढे म्हणते की आज माझ्या नवऱ्याला जॉब मिळाला, I am so happy. तर शमिका पण म्हणते येस, त्यानेच तर सगळ्यांसाठी आमरस आणलाय. तर लगेच मिताली म्हणते okay, congratulations to your dear husband Seema वहिनी असं म्हणते. आणि म्हणते पण आम्ही राहायला आलो म्हणून तर जॉब मिळाला आहे ना, इतक्या दिवसात कुठे मिळाला असं म्हणते. हो ना अनिकेत. तर लगेच सीमा म्हणते अरे वा हे बरं आहे. तर लगेच अनिकेत म्हणतो अहो सीमा वहिनी एकदाचं काय ते तुम्ही मान्य करून टाका ना, नाहीतर तिला आमरस गोड नाही लागणार असं म्हणून चिडवा चिडवी चालू आहे इकडे. सीमासुद्धा इकडे हसतीये बरं का, कधी नव्हे ते खुश आहे, आई पण खुश. लगेच मिताली म्हणते हो कितीही काही झालं तरी पायगुण माझाच आहे असं म्हणते बरं का सारखं सारखं मिताली. तर लगेच सीमा म्हणते पण आमरस माझ्या नवऱ्याने आणला त्यामुळे पार्टी आमच्याकडून. तर शमिका पण म्हणते शी is right हा मिताली ताई असं म्हणून चाललंय. आणि स्वीटी म्हणते आई तुम्ही पण बसा ना, मी वाढते सगळ्यांना. तर लगेच शमिका इथे म्हणते असं कसं, तिचे लाडके जावई बापू आलेत ना इथे, तर ती कशी काय बसेल जेवायला. तर लगेच आता स्वीटी कशी म्हणते जावई बापू ये कोणसे बापू आहे असं म्हणून असं विचारते ती. आणि मग सगळेजण हसतात तिच्या या प्रश्नावर. तर मिताली सांगते अगं स्वीटी जावई बापू म्हणजे जमाई राजा असं म्हणून सांगते. आणि मग अनिकेत सुद्धा इथे लगेच असं आमरसाची वाटी घेऊन दाखवतो आणि कॉलर वगैरे दाखवतो. तर लगेच स्वीटीला शमिका सांगते अगं म्हणजे अनिकेत जिजू आणि ते आपले आईचे जावई बापू. आणि मग लगेच मिताली म्हणते आपल्या लाडक्या जावई बापूचं लाड करणं आपल्या शास्त्रातच आहे ना. तर लगेच आई म्हणतात हो त्यांचे लाड तर करतेच मी, पण तुझे पण लाड करणार आहे, तुम्हा सगळ्यांचे पण कमी लाड करते का असं म्हणून विचारतात. आणि म्हणतात ए शमू तू पण आता घेऊन ये आमच्यासाठी जावई बापू, बघ तुझे किती लाड करते ते. तर लगेच मिताली म्हणते शमू अजिबात काही घाई करायची गरज नाही आहे ना, कारण एकदा जावई आला ना की ह्या आपल्या आया ना आपल्या मुलींना विसरून जातात. तर लगेच आई म्हणतात मी तू काय काय बोलतेस. तर लगेच स्वीटी शमिका म्हणते अगं तिच्या पानात बघ आमरसाची वाटी संपली आहे, तुझं लक्षच नाही आहे म्हणून ती म्हणते तसं. तेवढ्यात स्वीटी म्हणते की मिताली दीदी हे घ्या, आणखीन घ्या आम का रस असं म्हणून. मग त्याच्यात आई म्हणतात ए आम का रस नाही हा, आमरस म्हणायचं असं आई सांगतात. आणि मग लगेच अनिकेत म्हणतो हे आम का रस ऐकल्यानंतर ना आमका तमका असलं काहीतरी असल्यासारखं वाटतं, आंबा कसा राजा आहे त्याला घरात महत्त्वाचं स्थान हवंच, अमक्या तमक्याचं नाही असं म्हणून सांगतं. आणि मग लगेच मिताली म्हणते अनिकेत किती पिजे मारशील आता असं म्हणून चाललंय. आणि मग इकडे सगळे हसताय तोपर्यंत तू खा ना आमरस. तर लगेच इकडे सीमा तू पण घे. तर लगेच मिताली म्हणते अगं नाही तिचं डाएट वगैरे असेल ना. तर लगेच सीमा म्हणते नाही माझा आज डाएट नाही आहे, आज मला चालेल आमरस, माझ्या नवऱ्याने मला एवढी छान गोड बातमी दिली, एवढी आनंदाची गोष्ट सांगितली, मी एन्जॉय करणार आहे असं ती म्हणते बरं का. आणि मग आई विचारतात अगं हो आज खुश दिसते एका नवऱ्याची बायको असं म्हणून. आणि मग समीर कुठे असं विचारते. तर मग इकडे समीर ना तिच्या मित्राकडे गेला, तिच्या बाबांना ॲडमिट केलं आहे हॉस्पिटलमध्ये बघायला गेला असं समीर बद्दल सांगतो इकडे सीमा सांगते. अनिकेत तेवढ्यात म्हणतो मी काय म्हणतो आई आणि स्वीटी तुम्ही पण बसा जेवायला, नंतर आमरस नाही उरला तर आम्हाला काय सांगायचं नाही आहे. तर लगेच शमिका पण म्हणते स्वीटी वहिनी तू बस, आणि शमिका तू म्हणते म्हणजे आई तू मावशी तू पण बस. तर बाबा पण सांगतात शुभा तू बस. मग लगेच आई म्हणतात की हो बसते मी असं चाललं आहे. आणि शमिका म्हणते आता तर बसावंच लागेल मावशी तुला. आणि मग आईंना आठवतं आहे की त्यांनी देवाकडे प्रार्थना केली होती, पण केला होता की आजपासून माझा मुलगा समीर बरा होऊन स्वतःच्या पायावर उभं राहत नाही तोपर्यंत मी एक वेळ जेवण करीन वगैरे असं आईंनी व्रत केलं होतं, ते सगळं आठवतं आहे त्यांना. त्यामुळे एकदम आई एकदम नाही असं म्हणतात की म्हणजे त्यांचं कसं जेवायला बसायचं असं चालू आहे. तोपर्यंत मग त्या शमिकाकडे बघतात, स्वीटीकडे बघतात आणि म्हणतात स्वीटी तू बस तोपर्यंत मी सगळ्यांना भात वाटते, मी तुझ्यासाठी पान घेऊन येते असं म्हणून आई विषय बाजूला करतात आणि भात वाढून म्हणजे सगळ्यांना नंतर बसते, तू बसा बाळ असं म्हणून आतमध्ये निघून जातात. तर त्या आतमध्ये निघून गेल्यानंतर सीमा तोंड वाकडं करते नेहमीप्रमाणे आणि स्वीटीला कळते की काहीतरी नक्कीच आहे आणि आई काहीतरी लपवत आहेत असं म्हणून. इतक्या दिवसात कुणाच्या लक्षात आलं नाही वाटतं प्रेक्षकांनो की आई एक वेळच जेवत आहेत ते, त्यामुळे बाबा पण संशयाने बघतायत. आता बघूया काय काय होणार आहे ते. तर उद्याच्या भागात मिताली म्हणते इथे घरात राहायला येऊन चूक केली की काय असं वाटतंय मला, इथे छोट्या छोट्या गोष्टींसाठी कॉम्प्रोमाइज करायला लागतंय वगैरे. आणि मग आता आम्ही इथे राहायचं कुठे, आम्ही झोपायचं कुठे, हा तुम्ही विचार नाही का केलात असं पण विचारणार आहे ती. आणि त्याच्यामुळे आई आणि बाबा स्वतःची खोली सोडून बाहेर हॉलमध्ये येऊन झोपणार आहेत. प्रेक्षकांनो काय वाटतं, सिरियल वेगळं वळण घेते असं वाटतंय का तुम्हाला? तरी पण बघू, नवीन मोड येत राहतील. आई मितालीला कसं वटणीवर आणतात ते बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अजून सीमाचं पितळ उघडं पडायचं आहे. त्यामुळे बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत.